राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट साहेब यांना मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्था महासंघाचे शिष्टमंडळ भेटले. मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थांच्या अडचणी सोडवण्याकरिता शासनस्तरावर आयुक्त सेक्रेटरी महोदयांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करावे आणि जाचक अटी कमी करून या संस्था प्रकल्पांना ताकद देऊन संस्था प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालू व्हावेत, याकरिता शासनस्तरावर उपाययोजना करण्यासाठी संयुक्त बैठकीचे आयोजन करावे, अशी मागणी मागासवर्गीय संस्था महासंघांच्या वतीने आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट साहेब यांना करण्यात आले. यावेळी संजय शिरसाट साहेबांनी बैठकीचे आयोजन करून संस्था प्रकल्पांना ताकद देण्याकरिता आणि रखडलेले प्रकल्प पुनर्बांधणी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. लवकरच संयुक्त बैठकीचे आयोजन केले जाईल, असेही त्यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले. शासनाकडून पुढाकार घेऊन सर्व संस्थांना सहकार्य करण्याची भूमिका नामदार शिरसाट साहेबांनी मांडली. यावेळी महासंघाचे अध्यक्ष व रिपब्लिकन पक्षनेते प्राध्यापक शहाजी कांबळे, रिपब्लिकन पक्ष पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार कांबळे, उपाध्यक्ष दीपकराव भोसले, महासंघ कार्याध्यक्ष मोहनराव माने, महासंघ उपाध्यक्ष प्रमोद कदम, महासंघाचे गौतम गवई, अनिल पाटील यांचे सहकार्य झाले. पदाधिकाऱ्यांसह भेट घेऊन निवेदन देण्यात आले.